नमस्कार आपणा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे लाडकी बहिणी योजना सर्व लाडक्या बहिणी जून महिन्याचा हप्ता तुम्हा सर्वांना कधी मिळणार जून महिन्याचा हप्ता म्हणजे तुम्हाला तीस तारखेपर्यंत मिळणार का की जुलैच्या पहिल्या आठवड्यात नक्की कधी मिळणार याची तारीख काय आहे जुलैच्या पहिल्या आठवड्यात मिळणार का की जुलैच्या दहा तारखेपर्यंत मिळणार हे सर्व जे काही अपडेट आहे ते सर्व तुम्हाला मोठ्या व्हिडिओमध्ये संपूर्ण करणार आहे आणि तुम्हाला आता जून आणि जुलैचे तीन हजार रुपये मिळणार की फक्त पंधराशे रुपये जूनचे मिळणार आणि ते कधी मिळणार हे सर्व अपडेट मोठ्या व्हिडिओमध्ये सांगितलेले आहे तर सर्व लाडक्या बहिणी तुम्ही खाली जे दिलेलं आहे मी लिंक व्हिडिओची त्या व्हिडिओवर तुम्ही टच करा त्या लिंकवर टच करून तो व्हिडिओ सर्व सविस्तर व्हिडिओ बघा तुम्हाला सर्व अपडेट सविस्तररित्या कळेल